मित्रांनो नमस्कार. आज संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलन धरणे उपोषणाचा 19वा दिवस आहे. मित्रांनो, एकंदरीत मी तुम्हाला गेल्या 7-8 महिन्यापासून सांगत आलेलो आहे, संघटना आणि प्रशासनाच्या वेगवेगळ्या बैठका, समित्या हा फक्त एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यापासून, त्याच्यामध्ये वेतन आयोग असेल, 16 प्रलंबित मागण्या असतील, एसटीचं खाजगीकरण थांबवणं असेल, एसटीचं विलिनीकरण करणं असेल, या सगळ्याच गोष्टीतून पळ काढण्याचा प्रयत्न म्हणजे समिती, चर्चा आणि बैठक. ह्याच्यामध्ये मला असं वाटतंय सरकार आणि संघटना म्हणजे राजकीय पुढारी आणि राजकीय ज्या काही त्यांच्याशी निगडीत आपल्या एसटी महामंडळाच्या संघटना आहेत त्या म्हणजे यांनी बरोबर त्यांचं जे काय ध्येय आहे ते साधलेलं आहे मित्रांनो. यामध्ये आपल्या समस्त संघटनावरील एसटी कर्मचारी जे काही मागण्या आहेत ते मागण्या न मान्य करून घेता एसटी कर्मचाऱ्यांना संभ्रमित ठेवून निव्वळ आणि निव्वळ संघटना, प्रशासन आणि राज्य शासन यांची चर्चा, समिती, बैठक आणि जे काय मागण्या वेतनवाढ म्हणजे वेतन आयोग सोडून, खाजगीकरण थांबवा हे सोडून, विलिनीकरण करा हे सोडून, कुठं महागाई भत्ता, कुठं पगारच झाला नाही, असल्या गोष्टीमध्ये ह्यांनी हा सगळा वेळ काढून घेतलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी त्यांनी जे ठरवलंय ते त्यांनी साध्य केलंय मित्रांनो. आणि या ठिकाणी फक्त घोर निराशा झाली ती सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची. मित्रांनो, झालं उद्या परवा तेरवा दिवशी गुरुवारपर्यंत आचारसंहिता लागू होते आणि पुढील 4 महिने तुमचा वाली कोणी नाही मित्रांनो. 4 महिने ना तुम्हाला बोलल्यावर बोलता येते किंवा त्यांना देता येत, त्यांना तर द्यायचंच नाही, हा त्यांचा उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळं या ठिकाणी आपल्या मागण्या संदर्भात जो काही लढा आहे तो तर आपण कायमस्वरूपी चालूच ठेवणार आहे, जोपर्यंत आपल्याला वेतन आयोग मिळत नाही, खाजगीकरण थांबत नाही आणि प्रलंबित 16 मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत SACCHIDANAND PURI आणि टीम ही आपली लढाई चालूच ठेवणार आहे. परंतु मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ज्या संघटना संघटना करतात त्या संघटनाने तुमचा आचारसंहिते वेळ काढून नेण्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि यांनी फक्त एसटी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये भोपळा देऊन दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे आणि एक प्रकारे सर्व राजकारण्यांना त्यांनी मदतच केलेली आहे मित्रांनो. त्यामुळे मी परत एकदा विनंती करतोय की महाराष्ट्रातील समस्त एसटी कर्मचाऱ्यांनी किमान हे 2-3 दिवस राहिले, एवढ्या तरी 2-3 दिवसामध्ये आझाद मैदानावर या मित्रांनो. आम्ही आणखी जिवंत आहोत, आम्ही आमचं त्याग, बलिदान विसरलेले नव्हते. 124 कर्मचारी गेलेले विसरलेले नाहीत आम्ही. हे दाखवण्यासाठी तुम्ही मैदानात या मित्रांनो. त्यावेळेस तरी कुठं त्यांना धास्ती बसेल मित्रांनो. त्यावेळेस काहीतरी आपली चर्चा किंवा आपलं काहीतरी त्या ठिकाणी विचार केला जाईल मित्रांनो. तुम्ही जर असं शांत राहिलात आणि संघटना पावती ह्या गोष्टी जर आणि डेपो लेवलचं जर हित बघत बसलात, मला ड्युटी भेटेल, मला हे त्रास होते, ते त्रास होते, अशा गोष्टी जर तुम्ही बघत बसलात तर तुमचा वाली कोणीच नसेल. त्यामुळं माझी परत एकदा विनंती आहे की संघटनांनी आणि राजकीय पुढाऱ्यांनी एसटीच्या धोरणाबाबत जे ठरवलेलं होतं वेळ काढूपणा करण्याचं धोरण, ते त्यांचं साध्य झालेलं आहे. त्यामुळं मला वाटतंय की तुम्ही सर्वांनी आता विचारांना शहाणा होण्याची गरज आहे. परत एकदा संघटनाविरहित वज्रमूठ बांधणं गरजेचं आहे. मी SACCHIDANAND PURI गेल्या 20 दिवसापासून आझाद मैदानावर अधिकृतरित्या धरणे उपोषणाला बसलेलो. मी 13 तारखेपासून आझाद मैदान मुंबईमध्ये आहे मित्रांनो. मी एवढं का करतोय, कशासाठी करतोय, कुणामुळे करतोय, ह्या गोष्टी तरी तुम्ही लक्षात घ्या माझ्या बांधवांना, भगिनींना. बघा किती आले किती गेले, परंतु तुम्हाला आजपर्यंत न्याय का मिळाला नाही ह्या गोष्टीचं थोडं तुम्ही गांभीर्यानं, विचारपूर्वक, काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या आणि ह्याचा विचार करा. पुढील आपली रणनीती काय आखावी, आपण आपलं पुढचं भविष्य कसं असेल. आपण जर ही लढाई जर अशीच थांबविली तर पुढं आपलं जगणं मुश्किल होईल मित्रांनो पुढच्या 7-8-10 महिन्यानंतर. कारण की नवीन सरकार, नवीन विचार, पुन्हा 5 वर्ष तुम्हाला कुणीही काही देणार नाही. त्यामुळं काही पावलं उचलायचे ते आत्ताच, वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि तुम्हा सर्वांच्या साथीशिवाय काही शक्य नाही मित्रांनो. मी माझ्या प्राणाची, जीवाची म्हणजे बाजी लावून मित्रांनो, परंतु मी तर नाही कमी पडणार, परंतु तुमची ही साथ तेवढीच मोलाची. बस आजच्या पुरतं एवढंच. आपला सच्चिदानंद. धन्यवाद.